पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात मौजे आंबेगाव या महसुली गावात एक आदिवासी कातकरी वस्ती आहे या आदिवासी कातकरी वस्तीला कोणतीच ग्रामपंचायत नाही त्यांच्या जन्माची नोंद होऊ शकत नाही वा त्यांच्या मृत्यूची नोंद होऊ शकत नाही सुमारे दहा वर्षापेक्षा जास्त काळ ही वस्ती शेजारच्या बोरघर ग्रामपंचायतीला जोडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत सद्यस्थितीत ग्रामविकास विभागाकडे हा प्रस्ताव मान्यतेसाठी प्रलंबित आहे या लोकांना कोणत्याच नागरी सुविधा उपलब्ध नाहीत यासाठी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्हा परिषद येथून बेमुदत धरणे आंदोलन सुरू झाले आहे या आंदोलनात किमान चाळीस नागरिक सहभागी झाले आहेत या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आत्तापर्यंत साठपेक्षा अधिक नागरिकांनी हा प्रश्न सुटावा म्हणून एक दिवसाचा अन्नत्याग केला आहे परंतु ग्रामविकास विभागाने हा प्रश्न अद्याप सोडवलेला नाही या आंदोलनास पाठिंबा म्हणून गावोगावी ढोल वाजवून शासनास जाग आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे जोपर्यंत याविषयी निर्णय होणार नाही तोपर्यंत पुणे जिल्हा परिषद येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरूच राहील या आंदोलनाचे नेतृत्व किसान सभेचे डॉक्टर अमोल वाघमारे ॲडव्होकेट नाथा शिंगाडे राजू घोडे नवनाथ वळणे संगीता मुकणे गणेश मुकणे बबन पवार गंगाराम काळे मंगेश वाघ हे करत आहेत माझ्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन